नमस्कार, मी किशोरी. आज मी कुरकुरीत मस्त अशी कांदा भजी बनवणार आहे. आणि पावसाळा चालू झाला की सगळ्यांनाच कांदा भजी खावीशी वाटतात. आणि आम्ही तर शेतात गेलो ना आणि पाऊस जर आला ना, शेतात आलो की लगेच कांदा भजी आमच्यात ठरलेलीच असते ती आणि आम्ही बनवतच असतो. तर मी आता कांदा भजी बनवण्यासाठी घेणार आहे. इथं 6 कांदे मोठे मोठे चिरून घेतलेले आणि बारीक पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत मस्त असे. आता आपण ह्याला मीठ चोळून घेणार आहे. मीठ टाकायचं आणि मीठ असं चोळून घ्यायचं. कांदा सगळा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. 10 मिनिटांसाठी ह्याला झाकून साईडला ठेवू. कांदा इथं आपला 15 मिनिटं मीठ टाकून साईडला ठेवलेला होता. आता आपण ह्याला पाणी मस्त असं सुटलेलं आहे, असं पिळला ना तर 1-2 थेंब पडन एवढं कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आणि कांद्याला पाणी सुटलेलं आहे त्यामुळे आपल्याला पाणी ओतण्याची काही गरज लागणार नाही. 1 चमचा ओवा, थोडीशी हळद, चवीनुसार लाल मिरची पावडर, लसूण पेस्ट 1 चमचा, मीठ आपण मगाशी पण टाकलेलं आणि आता पण चवीनुसार मीठ. हे मिश्रण आपल्याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचंय, कांद्याला चोळून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं असलं ना तरी पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं. आणि 1 वाटी बेसन पीठ, बेसन पीठ आपल्याला जसं कांद्याला लागल ना तसं टाकायचं या. आणि आपल्याला ज्या पाणी वापरायचं नाही, जेवढं कांद्याचं पाणी ना तेवढ्याच पाण्यात आपण बेसन पीठ टाकून मळून घेणार आहे. म्हणजे आपली भजी पण खूप छान कुरकुरीत होतात आणि चव पण मस्त लागते. अशी भजी तर ना माझी आई बनवती. आईच्या घरी हॉटेल होतं ना, त्याच्यामुळे मग तिला मस्त अशी कांदा भजी, वडापाव असं बनवता येतं.
पीठ आपलं मस्त असं मळून झालेलं आहे. आता आपण भजी तळण्यासाठी घेऊ. भजी तळण्यासाठी आपण चुलीवरती कढई ठेवू आणि कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तेल ओतून घेऊ. तेल आपल्याला कडकडीत गरम होऊन द्यायचंय आणि मगच भजी तळायचे. तेल कडकडीत गरम झालेले, आता आपण भजी सोडून घेणार आहे. तेल कडकडीत गरम झालेले, आता आपल्याला ह्यातलं 2 चमचे ना तेल ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं, कारण सोडा वापरलेला नाही. आणि तेल कडकडीत गरम जर पिठामध्ये टाकलं ना तर भज्यांना छान कडकडीतपणा येतो आणि मस्त पण लागते. आणि मी शक्यतो तर सोडा वापरतच नाही भज्यांना, भज्यांना पण नाही आणि शेव ही असं बनवताना पण सोडा वापरत नाही, कारण तेलच वापरत असते. तेलामुळे छान खुसखुशीतपणा पण येतो चांगला कडकडीत. तेल गरम झालेले भजी सोडून घेऊ आपण आता. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं म्हणजे आपल्या भज्यांना ना छान कडकडीतपणा येतो. आणि तेल जर नाही ना कडक गरम झालं तर मग कुरकुरीत पण होत नाही. मीडियम गॅसवरती तळायचे आणि मी आता कमी मीडियम जाळावरतीच तळते या चुलीवरती. आणि चुलीवरच्या भज्यांना तर चव खूप छान लागते. इथं आपले भजी तळलेले आहेत मस्त असे, आपण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व भजी आहेत ना सोडून तळून घेणार आहे.
मस्त असे आपल्या इथं कांदा भजी तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.